बघा बघा सातारकर, SATARA पालिकेची निवडणूक लागली आहे. सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले प्रचारात उतरले. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. नेमकं काय, कसा प्रतिसाद मिळतोय? महाराज साहेब, काय सांगाल, कसा प्रतिसाद मिळतोय?
आता तुझ्याच भाषेत सांगायचं म्हणजे बघा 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 प्रतिसाद कसा आहे, तर तू पण बघितलंय. पण आज भाजपला आणि आमच्या सर्व अधिकृत उमेदवारांना लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. मला 100% खात्री आहे की आमचे सर्व उमेदवार आणि नगराध्यक्ष पदाचे आमचे उमेदवार अमोल मोहिते हे मोठ्या मताधिक्यानं निवडून येणार. कारण आज जी कामं आपण गेल्या 5 वर्षामध्ये, गेल्या 2 वर्षामध्ये सुद्धा सरकार आल्यानंतर पण केलीत, ही सातारकरांनी बघितलीत. आज अजून मोठे प्रकल्प आपण हाती घेतलेले आहेत जे आपल्याला पूर्ण करायचे आहेत आणि म्हणून आपल्याला भाजपच्या विचाराची आपली नगरपालिका स्थापन करायची आहे आणि सातारकर 100% आम्हाला साथ देतील याची खात्री आहे.